एकदा तुमच्यावर शहराध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो की पुन्हा एकदा पार्टीने माझ्यावरती शहराच्या अध्यक्षपदाची धुरा सोपवली. लोकसभा आणि विधानसभेत भारतीय जनता पार्टीने पुणे शहरात मोठं यश मिळवलं आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सज्ज आहोत. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल. महापालिकेवरती भाजपाचा झेंडा फडकवण्याचा आमचा संकल्प आम्ही लवकरच पूर्ण करू.
शहराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये अनेक जण इच्छुक होते, त्या सगळ्यांना डावलून भाजपने तुमच्यावरती पुन्हा एकदा ती माळ जी आहे ती तुमच्या गळ्यात घातलेली आहे, कसं बघते या सगळ्या?
मला असं वाटतं डावलणं किंवा हा विषय याच्यामध्ये नसतो. पक्ष नेतृत्व योग्य तो प्रत्येक माणसाचा विचार करत असतो आणि पक्षाने कदाचित गेल्या 2 वर्षात केलेल्या चांगल्या कामाच्या आधारावरती पुन्हा ही संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दिली.
पुन्हा एकदा एक मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत, कशी तयारी असणार आहे एकंदरीतच, कशी रचना बूथ वाईज आपण सगळं करणार? प्रभागणी आहे.
आम्ही आता प्रभागशः भारतीय जनता पार्टीचं युनिट स्ट्रॉंग करणार आहोत. आम्ही पुण्यात 26 मंडल केली, 100 बूथच्या पाठीमागं एक मंडल अशी आम्ही रचना केलेली, 26 अध्यक्ष आम्ही नियुक्त केलेत. या 26 अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली 26 कार्यकारिणी काम करतील. 5.5 लाख प्राथमिक सदस्य भारतीय जनता पार्टीने पुण्यात केलेत. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीची टीम कामासाठी सज्ज आहे. आम्ही निश्चित महापालिकेमध्ये विजयी होऊ.